राजगुरूनगर, वय वर्ष सतरा, हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात शिकणारी कॉलेज तरुणी अकरा एप्रिलला कॉलेजला गेली आणि अचानक बेपत्ता झाली. घरच्यांनी पोलिसात तक्रार दिली, मग सर्वत्र शोध सुरू झाला. पोलिसांचा तपास सुरू झाला आणि मग एक सीसीटीव्ही फुटेजने सगळ्यांना चक्रावून सोडलं. ते एका तरुणाच्या दुचाकीवर बसून जाताना दिसली आणि दुसऱ्या दिवशी भीमा नदीत तिचा मृतदेह सापडला आणि हा खटला खुनाचा असल्याचं उघड झालं. दुचाकीवरील त्या तरुणाचा पोलिसांनी शोध घेतला आणि समोर आलं ते एक धक्कादायक सत्य. कोण होता तो तरुण आणि या निरागस मुलीच्या आयुष्याचा असा क्रूर अंत का झाला ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. खेड तालुक्यातील रहिवासी असलेली ही मुलगी तेरा एप्रिल रोजी आपल्या मोठ्या बहिणीचा साखरपुडा आहे, त्यामुळे आज अकरा एप्रिल रोजी नेहमीप्रमाणे कॉलेजला जाऊन येते म्हणून घराबाहेर पडली आणि हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात शिक्षण घेत असलेली ही तरुणी कॉलेजला पोहोचली. कॉलेज संपल्यानंतर घरी जाण्यासाठी पाबळ रोडवर बसची वाट पाहत थांबली आणि तिथे त्यावेळी आला तो नवनाथ kailas manjare. तिच्याच घराजवळ राहणारा नवनाथने तिला सांगितलं, चल मी तुला घरी सोडतो. घराजवळ राहणारा ओळखीचा माणूस असल्याने या निरागस मुलीने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्या दुचाकीवर बसली. पण हाच विश्वास तिच्या आयुष्याचा शेवट ठरला. नवनाथने तिला घरी नेत असतानाच मध्येच आपल्या ऊसाच्या शेताकडे नेलं. मला शेताला पाण्याची बारी द्यायची आहे असं सांगून त्याने तिला भीमा नदीकाठी असलेल्या शेतात घेऊन गेला आणि संध्याकाळची वेळ, शेतात आजूबाजूला शिवारात कुणीच नाही याचा अंदाज घेत त्याने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. पण तिने त्या प्रयत्नांचा विरोध करत आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला. पण आजूबाजूच्या शेतात देखील कोणीच नसल्याने तिला मदत मिळाली नाही आणि ही मुलगी आता बोबाटा करणार, आपलं बिंग फुटणार म्हणून नवनाथने क्रूरपणे तिच्या डोक्यात दगड घातला आणि ती जागीच गतप्राण झाली. त्यानंतर त्याने तिचा मृतदेह ओढत नेऊन भीमा नदीत टाकला आणि काही घडलंच नाही असा आव्हानात गावात परतला. इकडे रात्र झाली तरी आपली मुलगी कॉलेजवरून घरी परतली नाही म्हणून तेव्हा तिच्या घरच्यांनी आणि गावकऱ्यांनी मिळून शोधाशोध सुरू केली. शोध घेऊन ही मुलगी सापडली नाही म्हटल्यावर घरच्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि लगेच पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. तपास करत असताना कॉलेजजवळ सीसीटीव्ही तपासण्यात आले आणि त्या फुटेजमध्ये ही तरुणी नवनाथ मांजरेच्या दुचाकीवर बसताना दिसली. मग सगळी तपास चक्र मांजरे यांच्या बाजूला फिरली आणि त्याला जबाब नोंदवण्यासाठी म्हणून पकडण्यात आलं. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देणारा नवनाथ पोलिसांचा संशय बळवत होता, पण हाती सबळ काही लागले नव्हते. मग त्यानंतर बारा एप्रिल रोजी भीमा नदीच्या पात्रात तिचा मृतदेह सापडला. पोलिसांची तपासाची दिशा बदलली आणि नवनाथवरचा संशय खरा ठरला. आपल्या पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपला गुन्हा कबूल केला. पण दुसरीकडे आरोपी घटना घडल्यानंतर बिनधास्तपणे गावात हिंडत होता.
जसे काही घडलेच नाही. या आवेशात खून केल्यानंतर तो जवळच्या गावात असणाऱ्या यात्रेलाही जाऊन आला. दुसऱ्या दिवशी सकाळी हनुमान जयंती असल्याने त्याने स्वतःच्या दुकानात नारळ विकले. गावातील तरुणी बेपत्ता असल्याची चर्चा सुरू झाल्यानंतर त्याने माझ्या शेतात नदीलगत कोणीतरी बाईचा ओरडण्याचा आवाज आला, पण मी घाबरून तिकडे गेलो नाही असे सांगत होता आणि चेहऱ्यावर कसलाही पश्चाताप न ठेवता तो वावरत होता. मात्र म्हणतात ना, कुठलाही गुन्हा फार काळ लपून राहत नाही. आता आठ दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली असून अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार झाला की नाही हे पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर यायचं बाकी आहे. पोलीस आरोपीकडे चौकशी करताय, मात्र तो उलट सुलट उत्तरे देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. सध्या तो आठ दिवसांच्या पोलीस कोठडीत आहे. तेरा एप्रिलला तिच्या मोठ्या बहिणीचा साखरपुडा होता. आता सगळं कुटुंब आनंदात होतं, पण त्यांच्या आदल्या दिवशीच ह्या छोट्या बहिणीचा क्रूर खून झाला. साखरपुड्याचा आनंद काळवंडला आणि गावावर शोककळा पसरली. आरोपी गावातलाच असल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. एका घटनेने होत्याचं नव्हतं झालं. मुलीच्या सुरक्षेसाठी सरकार आणि समाजाने काय पावलं उचलावीत आणि नवनाथ सारख्या नराधमाला कशी शिक्षा व्हावी, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.